आर्य वैश्य महासभा सेलूतर्फे वृक्षारोपण कार्यक्रम. विद्यमान वन विभाग व सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या वाढदिवसानिमित्त आर्य वैश्य महासभा शाखा सेलूच्या वतीने आज दिनांक 30 जुलै रोजी हातनूर येथे वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. निसर्ग मानवाला खूप काही देत असतो याची जाण ठेवून निसर्गाचं देणं आहे या कृतज्ञतेच्या भावनेतून प्रत्येक नागरिकाने पर्यावरणाचे रक्षण व संवर्धन करण्यासाठी आपल्या क्षेत्रात वृक्षारोपण करून किमान एक तरी झाड लावावे. या वाढदिवसाच्या औचित्य साधून आर्यवैश्य समाजाच्या शाखा सेलूच्या वतीने घेण्यात आलेल्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून वृक्षमित्र श्री अभिजित राजूरकर, मोरया प्रतिष्ठान अध्यक्ष, आर्यवैश्य महासभा परभणी उपजिल्हाध्यक्ष माधवांना लोकुलवार, श्री बाळासाहेब आंधळे नागनाथ मंदिर संस्था अध्यक्ष, श्री बालाजी काचेवार, श्री सुधाकर रोकडे राष्ट्रवादी पक्ष तालुकाध्यक्ष, श्री भगवान आंधळे, श्री विकास गादेवार, श्री महेंद्र गाडे सरपंच हातनूर, श्री मोहन कोत्तावार सर, जयसिंग शेळके माजी सरपंच हातनूर, श्री मोटरवार, श्री नागनाथ कलकुट्टे सर, श्री शिवाजीराव आंधळे, श्री राठोड सर माजी मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा हातनूर, सुजित मिटकरी, सदाशिव बर्वे, योगेश कोटलवार, प्रवीण कोत्तावार, साई गादेवार, आर्यवैश्य समाज युवक तालुका अध्यक्ष गणेश काचवार आदी मान्यवरांची उपस्थिती होती. त्याचबरोबर आर्यवैश्य समाज सेलू तालुक्यातील सर्व प्रतिष्ठित पुरुष वर्ग व महिला वर्ग व ग्रामस्थ हे उपस्थित होते. हातनूर गावामधील महादेव मंदिराच्या परिसरात व जिल्हा परिषद शाळा हातनूर परिसरात सर्व मिळून 100 झाडे लावण्यात आली. sahyadrisamachar वाहिनीसाठी प्रतिनिधी सतीश आकात, सेलू.
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.